नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर स्वागत आहे तुमच्या माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आपला आजचा हा ब्लॉग असणार आहे गावातील सर्व मंडळे. आपल्या भादे गावात टोटल चौदा गणेशोत्सव तरुण मंडळ आहेत. यावर्षी चौदा गणेशोत्सव तरुण मंडळांनी गणपती बसवलेले आहेत. त्यातला हा पहिला गणपती आहे श्री भैरवनाथ तरुण मंडळ भादे या मंडळाचा. मानाचा गावातील पहिला गणपती म्हणजेच ह्या मंडळाचा श्री भैरवनाथ तरुण मंडळ भादे या मंडळाचा असलेला हा गणपती. श्री भैरवनाथ मंदिरासमोर असलेले हे मंडळ. या मंडळानंतरच बाकीच्या मंडळांची स्थापना झालेली आहे. त्यानंतर गावातील हा दुसरा गणपती श्री दत्त तरुण मंडळ भादे म्हणजेच युवा शक्ती तरुण मंडळ भादे या मंडळाने बसवलेला हा गणपती. हे मंडळ सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी प्रसिद्ध आहे. यामध्ये स्टेज शो असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा रांगोळी स्पर्धा असतील, पाककला असेल, अशा अनेक स्पर्धांचे नियोजन या मंडळामध्ये केले जाते अतिशय छान पद्धतीने. त्यानंतरचे हे तिसरे मंडळ आहे श्री समर्थ मित्र मंडळ भादे. या मंडळाचे हे या वर्षीचे तिसरे पर्व आहे. हे मंडळ गावात डेकोरेशनसाठी खूप प्रसिद्ध आहे. यावर्षी या मंडळाने महादेवांचा व अतिशय सुंदर असा फुलांचा देखावा सादर केलेला आहे. गावातील काही मुलांना एकत्रित येऊन हे मंडळ स्थापन केले आहे. हे मंडळ मधल्या आळीला आहे. त्यानंतरचे हे चौथे मंडळ श्री गणेश तरुण मंडळ भादे म्हणजेच रील स्टार तरुण मंडळ भादे. गावातील नव महाराष्ट्र माध्यमिक विद्यालय भादे या शाळेत शिकणारी तीन मुले, या तीन मुलांनी स्थापन केलेले हे मंडळ. शाळेतून येऊन शेवटच्या दोन ते तीन दिवसात केलेले हे डेकोरेशन. सिद्धेश, ईशांत आणि स्वराज या तिघांचं असलेले हे मंडळ. हे पाचवे मंडळ श्री वरदानी मित्र मंडळ भादे, श्री वरदानी देवीच्या नावावर स्थापन केलेलं हे मंडळ. या मंडळाने यावर्षी पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या स्वरूपात असलेली श्री गणेशाची मूर्ती बसवलेली आहे. या मूर्तीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज ही आहेत. ही मूर्ती वारकरी संप्रदायाला समर्पित आहे. अतिशय सुंदर प्रकारे असलेली ही मूर्ती आणि अतिशय सुंदर असलेला हा मंडळाचा देखावा. यानंतरचे हे सहावे मंडळ धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक म्हणजेच गायकवाड माळा. गायकवाड माळा म्हणजेच एक वस्ती एक मंडळ म्हणून प्रसिद्ध असलेले हे मंडळ सिद्धेश्वर तरुण मंडळ भादे. ही आहे सिद्धेश्वर तरुण मंडळ भादे या मंडळाची मूर्ती. या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते सुद्धा बसले होते. कुमार आणि अनिकेत मंडळातील लहान मुलांना मार्गदर्शन करताना. या वस्तीमध्ये कोणाच्याही घरामध्ये गणपती बसला जात नाही. एक वस्ती एक मंडळ असल्यामुळे या मंडळात कार्यक्रमांचाही चांगल्या पद्धतीने आयोजन केले जाते. हे आहे सातवे मंडळ श्री मोरया तरुण मंडळ भादे. स्टँडवरून गावात येताना स्टँडवर डाव्या हाताला असलेले हे मंडळ श्री मोरया तरुण मंडळ भादे. या मंडळाने सुद्धा स्वामींचा खूप छान देखावा सादर केलेला आहे. स्वामींचे वटवृक्ष, स्वामींची मूर्ती अतिशय सुंदर असा जिवंत असा सादर करण्यात आलेला देखावा. अतिशय सुंदर असा हा मंडळाने सादर केलेला देखावा आहे. इथं बहुतेक पबजीचं नियोजन चालू आहे. हे आहे आठवे मंडळ सुदर्शन तरुण मंडळ भादे. स्टँडवर असलेले हे मंडळ यावर्षी या मंडळाने श्री दगडूशेठ गणपती बाप्पाची मूर्ती बसवलेली आहे. हे मंडळ स्टँडवर म्हणजे लोणंद शिरोळ रोडच्या शेजारी असलेले हे मंडळ आहे. त्यानंतर हे आहे नववे मंडळ, श्री माऊली तरुण मंडळ भादे, मळवीमधील असलेले हे मंडळ. या मंडळामध्ये दरवर्षी लालबागच्या राजाची मूर्ती बसवली जाते. या मंडळाचे डेकोरेशन सुद्धा अतिशय छान प्रकारे केलेले आहे. त्यानंतर हे आहे दहावे मंडळ, श्री बिरोबा तरुण मंडळ भादे, बिरोबा वस्तीवर असलेले हे मंडळ. या मंडळाचे असलेले ही लहान व सुंदर अशी मूर्ती व सुंदर असे डेकोरेशन. हे आहे अकरावे मंडळ, कानिफनाथ तरुण मंडळ भादे म्हणजेच के टी एम भादे. या ठिकाणी बसलेले मंडळाचे छोटे मोठे कार्यकर्ते यांचे सुद्धा आपल्याला छान असे सहकार्य लाभले. या ठिकाणी आपण पाहू शकतो मंडळाची छान अशी मूर्ती व मंडळाने केलेले छान असे डेकोरेशन. यानंतरचे बारावे मंडळ आहे संतोषी माता तरुण मंडळ भादे फाटा. फाट्यावर असलेले हे मंडळ. या मंडळाने सुद्धा यावर्षी छान असे डेकोरेशन केले आहे. भादे, शेडगेवाडी व वाटर कॉलनी अशा तीन गावांच्या सीमेवर असलेले हे मंडळ. हा गणपती सात दिवसाचा असतो. सातव्या दिवशी या गणपतीला निरोप दिला जातो. त्यानंतरचे हे आहे तेरावे मंडळ, अष्टविनायक तरुण मंडळ भादे होडी. होडीमधील असलेले हे मंडळ मराठी शाळे शेजारी आहे. या मंडळात दोन मूर्ती आहेत. त्यातील एक मूर्ती मागच्या वर्षीची आहे व एक मूर्ती चालू वर्षाची आहे. या मंडळाने सुद्धा छान असे डेकोरेशन केलेले आहे. यानंतरचे हे आहे चौदावे मंडळ, भोईराज तरुण मंडळ भादे होडी. या मंडळात सुद्धा दोन गणपती आहेत. यामधील एक गणपती कायमस्वरूपीचा आहे. अशा प्रकारे आहेत आपल्या गावातील चौदा गणपती मंडळे. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक, फॉलो, कमेंट, सबस्क्राईब अवश्य करा.